परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाच्या प्रतिकाराच्या आकृती काल विटंबना करण्यात आली. आज संपूर्ण परभणी शहर पूर्णपणे कडकडबंद आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व याचे पडसाद उमटत आहेत. माझी महाराष्ट्र सरकारला, आदरणीय देवेंद्र फडणवीसला विनंती आहे, हे जो कोणी केलेला कृत्य, त्या हरामखोरा तात्काळ कारवाई करा. ह्याच्यामागे कुणाचा तरी मोठा हात आहे, कारण निवडणूक झाल्यानंतर हे सगळं होणार आहे आता. म्हणून माझी गृहमंत्र्याला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे, तात्काळ ह्याच्यामागे जो कोणी मास्टर माइंड आहे, त्या मास्टर माइंड आधी कारवाई झाली पाहिजे आणि या मातेखोरीवर कारवाई झाली पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे ताईत आहे, सर्वांच्या गळ्यात ताईत आहे. बाबासाहेबांचं संविधान हे सर्वांसाठी महान आहे. मात्र चार जण असे नासके लोक मेंदूमध्ये सडलेले आहेत, असे हरामखोर प्रवृत्तीचे लोक बाबासाहेबांच्या संविधानाला बदनाम करण्याचं काम करतायत आणि महाराष्ट्रामध्ये अराजकता मारण्याचं काम करतायत. अशा प्रवृत्तीला आपण सर्वांनी ठेचून पार पाडलं पाहिजे. यासाठी बहुजन विकास अभियान आणि उदगीरमध्ये सर्व दलित संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, बहुजन संघटना असतील, आम्ही सर्वांच्या वतीने आज या कृत्याचा आणि त्या हरामखोराचा जाहीर जाहीरपणे निषेध करत आहोत, हे सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.